नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पारनेर टाइम्स या News चॅनलमध्ये. चला तर आज आपल्यासोबत आहेत निलेश खोडदे सर, ते शिवसेना शहर अध्यक्ष पारनेर. याच आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर यासोबत चर्चा करूया. नमस्कार सर. आताच चालू असलेल्या घडामोडीमध्ये या विधानसभेच्या तुमचं पारनेर तालुक्याच्या विकासात काय मत आहे?
खऱ्या अर्थाने पारनेर तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि पारनेर तालुक्यातला पंच्याहत्तर टक्के भाग हा अतिदुष्काळी म्हणून त्या ठिकाणी फार पूरक अशी शेतकऱ्यांची अवस्था त्या ठिकाणी नाही आहे. म्हणून किमान दोन टी एम सी पाणी पठार भागावर मिळावं अशीच पारनेर तालुक्यातील प्रामुख्याने मागणी शेतकऱ्यांची आणि तो महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न पारनेर शहराचा असेल किंवा पारनेर तालुक्याचा असेल.
शासकीय योजनाबद्दल तुमचं काय मत आहे?
शासनाच्या योजनामधल्या काळात महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं त्या काळात शासकीय योजना चांगल्या स्थिरावल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी सत्ता बदल झाल्यानंतर शासकीय योजनेमध्ये काही तफावत आढळून आली किंवा आता सध्या जी लाडकी बहीण योजना जी सुरू आहे म्हणजे एकीकडे शासनाने महागाई निर्माण करायची, म्हणजे उदाहरण दिलं तर एक रुपयाचं तिकीट हे दहा रुपयाला झाले, शंभर रुपयाचा स्टॅम्प हा पाचशे रुपयाला झाला आहे किंवा इतर ठिकाणी समजा खर्च वाढवायचे, मुद्रांक शुल्क वाढलेलं आहे आणि मग एकीकडे तेच आपले पैसे गॅस पाचशे रुपयाचा गॅस अकराशे रुपयाला झालेला आहे. म्हणजे एकीकडे पैसे वाढवायचे आणि एकीकडे तेच महिलांना एक निधी किंवा एक आमिषाला बळी म्हणून एक योजना चालू करायची, त्याच्यात काही तथ्य नाही. मग लोकांमध्ये ते एक निगेटिव्ह भावना त्या ठिकाणी तयार झालेली आहे.
आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून यावा यासाठी तुमची भूमिका कोणती राहील?
मी पारनेर तालुक्याचं म्हटलं तर खासदार निलेश लंके साहेब यांचं काम त्या ठिकाणी चांगलं आहे, त्यांचा लोकांशी संपर्क त्या ठिकाणी चांगला आहे. पारनेर तालुका हा सुज्ञ विचारांचा तालुका आहे, म्हणून आता त्यांच्या सौभाग्यवती पत्नी राणीताई या ठिकाणी उभ्या आहेत आणि तेही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चांगलं विकासात्मक काम करत आहेत. त्या पंचायत समितीच्या सभापती राहिल्या, जिल्हा परिषद सदस्य राहिल्या, जिल्हा नियोजन मंडळात त्यांनी सदस्यत्व केलेलं आहे आणि हे कौटुंबिक जिव्हाळा लोकांची नाळ त्या कुटुंबाला माहीत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की भविष्यातही राणीताईंच्या माध्यमातून या पारनेर तालुक्यात विकासात्मक नाळ त्या ठिकाणी जोपासली जाईल.
पारनेर तालुक्यात कोणते उद्योग आले पाहिजेत व त्याचे रोजगार कसे उपलब्ध होतील याबाबत तुमची भूमिका कोणती राहील?
खऱ्या अर्थाने पारनेरमध्ये तालुक्यात सुपा आणि ढवळपुरी हे दोन फेज एम I D सीमधून त्या ठिकाणी सुप्याला मोठ्या प्रमाणात एम I D C निर्माण झालेली आणि म्हणून त्या ठिकाणी तरुणांना मोठ्या मोठ्या जर कंपन्या त्या ठिकाणी तरुणांना मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय स्थानिक तरुणांना मिळाला पाहिजे. छोटे छोटे व्यवसाय त्या ठिकाणी निर्माण होतात आणि त्या माध्यमातून विकासाला गती मिळते. माझं एकच म्हणणं आहे की पारनेर तालुक्यात एम I D सीमध्ये जागतिक स्तरावरच्या कंपन्या त्या ठिकाणी याव्यात यासाठी नेहमी लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे.
जर समजा तुमच्या पक्षाचे सरकार स्थापन झाल्यास तुमची तालुक्याबाबत मत काय राहील?
मी समजा महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून मी असं सांगेल की जर महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी आलं तर त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महत्त्वाच्या त्या ठिकाणी त्यांनी मुद्दे घेतले पाहिजे. कारण Maharashtra हा शेतकरी शेतीवर चालणारा हा एक Maharashtra चा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि म्हणून दूध व्यवसाय असेल, कांदा उत्पादन असेल, साखर ऊस उत्पादन असेल, सोयाबीन उत्पादक असतील, या सगळ्यात जास्त प्राधान्य हे औद्योगिकरणाबरोबर कृषी किंवा कृषी पर्यटन या सगळ्या गोष्टीमध्ये शासनाने जास्त लक्ष घातलं पाहिजे.
तालुक्यातील राजकीय परिस्थितीवर तुमचं मत काय आहे? तालुक्याची राजकीय परिस्थिती आहे त्याबाबत तुमचं मत काय?
सध्या पारनेर तालुक्यात त्या ठिकाणी राजकीय अस्थिरता म्हणता येईल की भाजप सरकार जेव्हा होतं त्यांनी काही योजना त्या ठिकाणी चांगल्या राबवल्या असतील, परंतु शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. आणि मग सध्याची राजकीय परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष त्या ठिकाणी दिसून येतो आणि म्हणून कुठेतरी सरकार बदललं पाहिजे अशीच भावना या शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि म्हणून मलाही असं वाटतं की सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महाविकास आघाडीचं सरकार या तालुक्यात येणं फार गरजेचं आहे.
समजा तुमच्या पक्षाचे उमेदवार निवडून आले, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा राहतील?
आता आमच्या उमेदवार मी महिला उमेदवार राणीताई लंके यांचं त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे. मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा आम्ही सगळे तालुक्यातील शिवसैनिकांनी दर्शवला आहे. जर त्या निवडून आल्या तर त्यांनी महिलांचे जे महत्त्वाचे प्रश्न असतील ते विविध योजना महिलांसाठी जे काय राबवते ते त्या राबवाव्यात. त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कार्यातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे असतील, व्यावसायिकांचे असतील ते प्रश्न विधानसभेत त्या ठिकाणी मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा.
तुमच्या पक्षाच्या उमेदवारांना का निवडून दिलं पाहिजे, तुमचं मत काय?
सांगायचं झालं तर राणीताईंचे जे पती आहेत ते नगर दक्षिणचे खासदार आहेत आणि त्यांचा मोठा लोकसंपर्क, लोकांमधली असलेली त्यांची जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांना माहीत आहे. त्यांनी स्वतः त्यांना गरिबीची जाण आहे आणि म्हणून गोरगरिबाचा एक कैवारी म्हणून त्यांची एक ओळख तयार झालेली आहे. आणि विकासात्मकदृष्ट्या विचार केला तर त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदारसंघात कामही केलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं त्या कुटुंबाबरोबर जर लोकांना त्या कुटुंबाला जर लोकांनी साथ दिली तर नक्कीच त्या ठिकाणी तालुक्याचा विकास होईल.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला बहुमूल्य वेळ दिला, तुमचा धन्यवाद.